भारतातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत सांगलीतील कासेगावमध्ये रंगणार आहे जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अतुल दाहिगडे यांनी सतरा रोजी या बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले यापूर्वी बैलगाडी शर्यतीच्या प्रथम विजेत्यास थारगाडी देण्यात आली होती त्यानंतर आता भारतातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत पार पडणार आहे या बैलगाडी शर्यतीमधील विजेत्या बैलजोडीच्या मालकांना कराडमध्ये वन बी एच के फ्लॅट देण्यात येणार आहे तसेच या बैलगाडी शर्यतीमध्ये एकूण सात क्रमांक काढण्यात येणार असून सात बैल जोडी मालकांना विविध बक्षिसे देण्यात येणार आहेत आजपर्यंत अनेक बैलगाडी शर्यती पार पडल्या यामध्ये थार ट्रॅक्टर बुलेट इत्यादी वाहने देण्यात आली होती परंतु प्रथम बैलगाडी विजेत्या मालकाला फ्लॅट बक्षीस देण्यात येणार आहे आजपर्यंतची ही सर्वात मोठी बैलगाडी शर्यत असणार आहे नमस्ते मी अतुल लाहिगडे जयंत केसरी पर्व दोन गेल्या वर्षी आपण आमच्या सर्वांचे लाडके नेते ज्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आमचं जे शरद लाईगडे फाउंडेशन आहे आणि कासेगाव बैलगाडी संघटना जी आहे द जी ज्यांच्या विचारांचा वारसा घेऊन चाललेले आहे ते आमचे सर्वांचे लाडके नेते आ, आ, मार्गदर्शक दिशाभिमुख नेतृत्व मान्य आमदार श्री जयंत पाटील साहेब ह्यांच्या नावानं आम्ही जयंत केसरी ही बैलगाडा शर्यत गेल्या वर्षी सुरू केली त्याचं गेल्या वर्षीचं जे पहिलं पर्व होतं ते देखील आम्ही उत्कृष्ट आणि योग्य नियोजनामध्ये पार पडलेलं आहे आणि ह्या वर्षी जे आहे ते दुसरं पर्व आहे मग गेल्या वर्षीच आम्ही डिसाईड केलं होतं की हे दुसरं पर्व एक आगळं वेगळं पर्व असेल आमचा जो सगळ्यात प्रामुख्यानं गोसंवर्धनाचा जो विषय आहे गोसंवर्धनाचा जो विषय आहे की आपला जो शेतकरी राजा आहे त्या शेतकरी राजाला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजेत आणि गोसंवर्धनाचा जो विषय आहे त्याच्या प्रामुख्याने काळजी घेऊन आम्ही ह्या जयंत केसरी मैदानाला सुरुवात केली आणि आज हे दुसरं पर्व आहे मग हे दुसरं पर्व घेत असताना वन बी एच के फ्लॅट म्हणजे तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या धर्तीवरती म्हणजे बरीच अशी मोठी मै मोठी मोठी मैदानं झाली कुठं मोठमोठ्या गाड्या होत्या पण त्या मैदानापेक्षा हे वन बी एच के फ्लॅटचं मैदान हे जे आमचं मैदान आहे ते आगळं वेगळं अशा करता आहे ही संकल्पना जी आहे वन बी एच के फ्लॅट ही वस्तू जी अशी आहे की ती व्हॅल्यू ॲडिशन करणारी वस्तू आहे म्हणजे ह्या वस्तूचा दिवसेंदिवस व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे ह्या वस्तूची किंमत दिवसेंदिवस वाढत जाणार आहे मग एखादी चैनीची वस्तू न देता वन बी एच के फ्लॅट द्यावा ह्याच्यामगं आम्ही खूप विचार केलेला आहे आणि खूप विचार करूनच आम्ही हे डिसिजन घेतलेलं आहे आणि ती वस्तू जी आहे त्याचं व्हॅल्युएशन ॲडिशन होण्याबरोबर समजा त्या शेतकरी राजाचं गरीबाचं जर एक स्वप्न असेल की त्याचं घराचं जे स्वप्न आहे ते घराचं स्वप्न देखील ह्यामधून पूर्ण होऊ शकते आणि समजा तो वेगळ्या लोकेशनला जरी कुठं राहत असला समजा तरी त्यानं ते भाड्यानं जरी त्याचं स्वतःचं घर दिलं तरीसुद्धा त्याला एक पाच हजार सहा हजार सात हजार रुपये पेन्शन याच्यामधून मिळू शकते आणि त्या पेन्शनसारखे अमाऊंट त्याच्यामधून भाड्याच्या स्वरूपात मिळू शकते आणि त्या अमाऊंटमधून तो त्याला लागणारा बैलाचा जो खर्च आहे किंवा इतर जो खर्च आहे त्याच्या घरगुती कामासाठी तो थोडा ना थोडा त्याला सपोर्ट होईल आणि आज हे वीस लाखाचा जरी फ्लॅट असला समजा तर त्याचे उद्या जाऊन भविष्यात पंचवीस लाख तीस लाख ही किंमत वाढत जाऊ शकते हा सगळा विचार करून आम्ही हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे त्याच्याबरोबर दुसरी पण बक्षीस आहेत सहा लाख आहे तीन लाख आहे दोन लाख आहे एक लाख आहे बासष्ट हजार पासठ आहे असे वेगवेगळी मोठ्या स्वरूपाची बक्षीस आहेत मी तुम्हाला ह्यानिमित्तानं आवर्जून सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या लेवलला स्पर्धा झालेला आहेत पण त्याच्यापेक्षा हे मैदान निश्चितपणे वेगळ्या स्वरूपाचं होईल इथं असणारे जे ट्रॅक असतील किंवा इथं गॅलरीचे जे प्रोविजन आहे एक हजार फुटाची आम्ही गॅलरी केलेली आहे इथं लाईटचे टॉवर असतात जसं क्रिकेटला खूप मोठं शौकीन आहे शौकीन वर्ग आहे क्रिकेटच्या स्टेडियमला जशी जेवढी मोठी गर्दी असते आणि क्रिकेटला ज्या प्रोविजन किंवा ज्या लाईटच्या व्यवस्था असतात त्या पद्धतीचीच लाईटची व्यवस्था इथं केली जाईल जवळजवळ इथं वीस एक लाईटचे टॉवर आम्ही उभा करणार आहे आमचं प्लॅनिंग तरी आहे म्हणजे चारशे ते पाचशे बैलगाड्या एक्सपेक्टेड आहेत एक लाख लोक आम्हाला किमान एक्सपेक्टेड आहेत की एक लाख लोक इथं येऊ शकतात त्यानु अनुषंगानेच आमचं प्लॅनिंग चालू आहे आणि समजा चारशे ते पाचशे गाड्या आल्या किंवा त्याच्यापेक्षा बैल जास्त जर बैलगाड्या आल्या तरी आमचं सकाळी आठ वाजता सुरू करून संध्याकाळी स पाच ते सहा वाजेपर्यंत संपवायचं टार्गेट आहे पण इन केस जर लाईट जाल, लेट झाला तरीसुद्धा इथं आमची एवढी चांगली प्रोविजन असणार आहे की एकदम ब्राईट लाईट असेल बारा वाजेपर्यंत रात्रीचे जरी बारा जरी वाजले तरी तुम्हाला इथं लक्क प्रकाश दिसेल आणि इथं कुठलीही काही अडचण येणार नाही ह्याबरोबर ना। इथं कुठलाही म्हणजे म्हणतो की आपण मेडिकल इन्शुरन्स असावा पण मेडिकल इमर्जन्सी होऊ नये ह्या पद्धतीच आम्ही इथं काळजी घेत आहे म्हणजे मेडिकल इमर्जन्सी मेडिकल इमर्जन्सी झाल्यानंतर मेडिकल सुविधा देणे याच्यापेक्षा मेडिकल इमर्जन्सी क्रिएट होऊ नये या दृष्टीने सुद्धा आम्ही इथं प्रोविजन घ्यायला लागलो आहे इथं सगळ्या ॲम्बुलन्स असतील किंवा इथं सगळं बॅरिकेडचे जे प्रोयजन आहेत ते सुद्धा आम्ही सगळे पूर्ण उत्कृष्ट दरम्यान दर्जा जे केलेले आहेत एक हजार फुटाचं पूर्ण बॅरिकेड असणार आहे जेणेकरून इथं कुठलाही माणूस जे पब्लिक आहे पब्लिक जे ग्राउंडवरती किंवा मैदानात येतं ते मैदानात येणार नाही ह्या सगळ्यासुद्धा आम्ही प्रयोजन करणार आहे त्याच्याबरोबर इथं ट्रॅक असतील हे ट्रॅक सगळ्या एकदम एकदम उत्तम दर्जाचे केलेलं आहे जिथून बैलगाड्या सुटणार आहेत त्या बैलगाड्याला जे आम्ही पट्टी टाकणार आहे ते पट्टीसुद्धा मोल्ड केलेली आहे जेणेकरून बैलाला कुठलीही इजा त्याच्यातून होणार नाही आहे ती इजा न होण्याबरोबर बैलावरती जे कलर वगैरे मारतात ते स्क्रीन फ्रेंडली कलर असावेत इथंपर्यंतसुद्धा आम्ही विचार केलेला जा आहे म्हणजे जेणेकरून त्या बैलाच्या स्किनला कुठली काही इजा होऊ नये इथं लोक जे फिटनेस सर्टिफिकेट काढणार आहेत पशुसंवर पशुवैद्यकीय अधिकारी आहेत ते त्यांना फिटनेस सर्टिफिकेट काढताना तिथं लॅपटॉप असतील कॉम्प्युटर असतील किंवा तिथं प्रिंटर असेल त्या प्रिंटरपासूनच्या सगळ्या प्रयोजन इथं आम्ही केलेलं आहे म्हणूनच मी आवर्जून तुम्हाला सांगतो की हे महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठं आणि आगळं वेगळं मैदान असेल आणि मी महाराष्ट्रातल्या किंवा मध्य प्रदेश कर्नाटक किंवा आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या बैलगाडे चालक मालक शौकिनांना माझं हे आग्रहाचं निम विनंती असेल की तुम्ही सर्वांनी आवर्जून इथं या ह्या मैदानाचा आनंद घ्या पण या मैदानाचा आनंद घेत असताना आपला शेती धर्म शेती धर्माला आपण जाण ठेवून आपण एक शेतकऱ्यांचे पुत्र आहोत किंवा शेतीशी शे निगडीत आपण सगळे लोक आहोत जेणेकरून इतर मैदानामध्ये आपल्यामुळं या मैदानाला कुठल्याही अडचण किंवा अडथळा येणार नाही ह्या सगळ्याच्या आपण सगळे शेतकरी बांधव जे आहे ते काळजी घाल एवढी मला अपेक्षा आहे एवढं सांगून मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र